स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हीच ती वेळ नितीन सावंत यांना आक्रमकता दाखवण्याची. कर्जतच्या राजकारणामध्ये ठाकरे गटाकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहे आणि ठाकरे गटाची जी आज मतदान आहे साधारण पन्नास साठ हजारापेक्षा जे आहे पॉकेट आहे जे मतदानाचं, ते संपूर्ण इतर पक्षांचं संपूर्ण लक्ष लक्ष लागलेलं आहे. मग घारेंचं लक्ष लागलं आहे, आमदारांचं लक्ष लागलेलं आहे. अशा अनुषंगाने जे आहे नितीन सावंत यांनी जर आक्रमकता दाखवली तर भविष्यामध्ये त्यांना चांगली संधी आणि कर्जतकरांना दाखवण्याची एक संधी मिळू शकते. त्यामुळे नितीन सावंत यांनी हीच ती वेळ आक्रमकता दाखवण्याची. नितीन सावंत यांचा स्वभाव शांत आणि मनवळू जरी असला तर ते शिवसैनिक आहे, त्यामुळे शिवसैनिकांनी ही आक्रमकता जेव्हा गरज वाटेल तेव्हा दाखवण्याची गरज गरज आवश्यक असते. त्यामुळे नितीन सावंतांनी जर आत्ताच आक्रमकता दाखवली नाही तर भविष्यामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो. कारण आम्ही म्हणत नाही की आक्रमकता दाखवा म्हणजे काय दररोज हाणामाऱ्या करा असं आमची मुळीच लाईन नाही आहे, पण जे योग्य वेळेला जो समाचार घ्यायचा असतो, आक्रमक भाषण करायचं, आक्रमक ते मुद्दे जे मांडायचे ते नितीन सावंतांनी करावे, कारण हीच ती वेळ आहे त्यांना भविष्यामध्ये पुढे एकदा लीड करा. आतापर्यंत त्यांनी पक्षाला बांधणी केली, लीड दिले, एक पक्षाला मोठ्या प्रमाणात संकटाच्या काळामध्ये मदत करण्याचा प्रयत्न जे आहे नितीन सावंतांनी केलेला आहे, हे विसरून चालणार नाही. त्यामुळे नितीन सावंतांनी आक्रमकपणे मुद्देसुद्धा आता भविष्यामध्ये त्यांनी भाषणं आक्रमकता मांडणं महत्त्वाचं आहे, कारण हीच ती वेळ आहे त्यांना आमदार होण्याची. आणि नितीन सावंत एक शांत मनवळ आहेत, सध्या ते कुणाच्या राजकारणामध्ये फार हस्तक्षेप करत नाही. लोकांना नितीन सावंतांचा चेहरा त्यावर एक शांत असा त्यांची प्रतिमा सध्या तरी कर्जतच्या राजकारणामध्ये आहे. इतरांपेक्षा नको पण नितीन सावंत बरा आहे अशी लोक म्हणतायत सध्या तरी. त्यामुळे नितीन सावंत यांना आक्रमकता दाखवून मुद्देसूद मांडून हीच ती वेळ आहे. त्यामुळे त्यांना आता पुन्हा एकदा मी शिवसैनिक आहे हे आता कर्जतच्या मतदारांना सांगावं लागेल आणि आक्रमकतेने मुद्देसूद जे आहे ते एक घेऊन पुढे त्यांना राजकारण करावं लागेल. कारण दोन महिने राहिलेले, आतापर्यंत तुम्ही शांत संयमी राजकारण केलं, पण तुम्ही आक्रमकतेने मांडा. शिवसैनिकांना एक मोठा जोश निर्माण करण्याचा प्रयत्न जर तुम्ही आता केला तर पुढच्या म ज्या सप्टेंबर ऑक्टोबरला निवडणुकीत तिथे तुम्हाला चांगली संधी मिळू शकते, तिथे तुम्हाला तिकीट मिळू शकते. जरी तुम्ही आज म्हटलात तरी मी तिकिटाचा वारसदार आहे, तरी मात्र मातोश्रीमध्ये असं काही नसतं, अंतिम निर्णय हे मातोश्रीच घेत असतं. त्यामुळे त्यांना आक्रमकता दाखवावी लागेल आणि शिवसैनिका जोश उत्साह करून एक कर्जत मतदारसंघामध्ये पूर्णपणे शिवसेना पद्धतीने राजकारण करून एक प्रकारे जोश उत्साह शिवसेनेच्या पद्धतीने वातावरण निर्माण करावं लागेल आणि त्या वातावरणाचा तुम्हाला नितीन सावंत यांना शरद पवारांच्या लाटेचा फायदा घ्यावा लागेल, उद्धव ठाकरेंच्या लाटेचा फायदा घ्यावा लागेल आणि उद्धव ठाकरेंनी केलेलं काम हे मुख्य मंत्रिपदाच्या मुख्यमंत्री का कालावधीमध्ये ते तुम्हाला सांगावं लागेल. अशा प्रकारे तुम्ही जर जोश उत्साह घेऊन जर लोकांपर्यंत गेलात दोन महिन्यामध्ये तर तुम्हाला आमदार होण्याची संधी आहे. हीच ती वेळ तुम्हाला संधी आहे, नाहीतर पुन्हा खूप कठीण जो येईल आमदार तो मात्र पुढच्या जे तरुण तडफदार आहेत त्यांना पुन्हा दाबण्याचा दाबण्याचा प्रयत्न होईल. त्यामुळे तुम्हाला हीच ती वेळ आहे इथून राजकारण करायची आणि जोश उत्साह घेऊन कर्जतच्या राजकारणात एक शिवसेना जोश निर्माण करून भविष्यामध्ये एक कर्जतचा जो, कारण कर्जत खालापूर मतदार हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हेही महत्त्वाचं आहे. कारण आतापर्यंत शिवसेनेच्या बंडखोरीमुळे इथला आमदार होऊ शकला नाहीये. मात्र आता जरी बंडखोरी असली तर हे वातावरण हे वेगळं आहे, हे सहानुभूतीचं वातावरण आहे. शरद पवारांना मोठ्या प्रमाणात राज्यात सहानुभूतीची लाट आहे, उद्धव ठाकरेंना मोठ्या प्रमाणात सहानुभूती लाट. अशा वेळेला नितीन सावंत हीच ती संधी घेऊन हीच ती वेळ आहे, या दृष्टीने राजकीय रणनीती आखत पुन्हा एकदा जोश उत्साह निर्माण केला पाहिजे. त्यामुळे नितीन सावंत तुम्ही फक्त ते किचन कॅबिनेटमध्ये चार पाच लोकांना विचारात घेतात तसं न करता तुम्ही प्रत्येक जो मतदार आहे, जो शिवसेनेचा नेता आहे तिथपर्यंत त्याला विचारण्याचा प्रयत्न करा. बाजार तुम्ही शहरामधल्या काही लोकांना विचारात घेत नाही आहेत, तुम्ही नेरळमधले असे तसंच करून तसं होऊन चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला सगळ्या लोकांना एकत्र घेऊन एकत्र घेऊन तुम्हाला मोर्चेबांधणी करावी लागेल. कारण शिवसैनिक हा महत्त्वाचा असतो. जरी एक शिवसैनिक असला तर त्याच्या मागे मोठ्या प्रमाणात ताकद असतं आणि मुळामध्ये तो शिवसैनिक असल्यामुळे त्याच्यामध्ये मोठी प्रमाणात ताकद असते. त्यामुळे सगळे तुम्हाला हे सगळे लोक घेऊन तुम्हाला मोर्चेबांधणी करावी लागेल, तरच हीच ती वेळ आहे नितीन सावंतांना आक्रमकता दाखवण्याची, आमदार होण्याची, हे मात्र नक्की. धन्यवाद.